आज आपण उपवासाचे बटाटे वडे ही रेसिपी पाहणार आहोत आणि उपवासाचे डोसे हे दोन प्रकार मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. त्यातल्या काही टिप्स असतील त्यात लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही बनवा. हे बटाटे वडे खूप छान लागतात, रुचकर लागतात. तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे बटाटे वडे करू शकता आणि डोसाही खूप छान लागतो आणि त्याबरोबरची चटणीही मी दाखवणार आहे, उपवासाची चटणी कशी बनवायची ते. तर चला पाहूया उपवासाचे डोसे कसे बनवायचे ते. तर एक मोठा चमचा तेल मी फोडणीला घालून घेतलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर आपल्याला लाल मिरची आणि हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची आहे आणि त्यामध्येच मी एक टीस्पून जिरं घातलेलं आहे आणि ती चांगली फोडणी परतून घ्यायची आहे. याप्रमाणे परतून घ्यायची आहे आणि बटाटे जे दोन बटाटे उकडलेले होते ते मी कुस्करून त्यामध्ये घालून घेतलेले आहे. याप्रमाणे बटाटे दोन घालून घ्यायचे आहेत. असे हातानेच कुस्करून घ्या किंवा बारीक बारीक असे तुकडे करून घेऊ शकता. तर हे परतून घेतल्यानंतर आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर व्यवस्थित भाजी परतून घ्यायची. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला अर्धा लिंबू पिळून टाकायचं आहे, म्हणजे बटाट्याच्या भाजीला खूप छान चव लागते. ह्याप्रमाणे आपण भाजी तयार करून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण व्यवस्थित परतून घेत आहोत आणि आता थंड करायला ठेवली आहे. आता व वडे आपले भाजी तयार करून झालेली आहे. आपण आता वड्यासाठी लागणारं आवरण, बाहेरचं आवरण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी राजगिरा पीठ एक बाऊल घेतलं आहे आणि तिखट, लाल तिखट आणि मीठ घालून घेतलं आहे आणि पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. मीठ आणि तिखट घातलेलं आहे आणि राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे घट्टसर करा, जास्त पातळ करू नका, व्यवस्थित मिक्स करा. आणि आता ह्या वड्याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. हाताला तेल लावून घेतलं आहे आणि आता गोल गोल असे लाडवासारखे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. मोठे छोटे आपल्याला जशी साईज पाहिजे तसे करून घ्या. या बटाटे वड्या दोन बटाट्यामध्ये आपले जवळजवळ आठ वडे तयार झालेले आहेत. आता बॅटर कसं आहे ते ह्याप्रमाणे बघा. आपल्याला वडे टाकता येत नसेल तर चमच्याच्या शा साहाय्याने तुम्ही वडे टाकू शकता. पिठामध्ये व्यवस्थित असं चमच्याने घोळून घ्या आणि पीठ गाळूनच मग त्याच्यावर तेलामध्ये, गरम तेलामध्ये टाकायचं आहे. गरम तेल झालेलं आहे आणि असं ह्याप्रमाणे आपल्याला गाळून घ्यायचं चमच्यातलं पीठ आणि मग अलगदपणे तेलामध्ये सोडायचं आहे. याप्रमाणे घोळून घ्या आणि पीठ गाळून घ्या चमच्यातलं आणि व्यवस्थित वडे त्या तेलामध्ये सोडा. याप्रमाणे आपले लालसर रंगावरती आपल्याला हे वडे तळून काढायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि असे हळू हळूहळू परतवून व्यवस्थित तळून काढायचे. याप्रमाणे एक दोन मिनटातच आपले वडे तयार होतील. लालसर रंगावर तळा म्हणजे व्यवस्थित भाजले जातील. याप्रमाणे आपले बटाटे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, हे खूप छान लागतात आणि तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर हे बटाटे वडे नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला आवडे आवडतील ह्याची गॅरंटी आहे. तर आता आपण डोसे कसे बनवायचे ते पाहणार आहोत.
डोशासाठी आता आपण मिक्सरचं भांडं घेणार आहोत आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा, भिजलेला साबुदाणा चार तास मी भिजत ठेवलेला साबुदाणा आणि तो भिजलेला साबुदाणा एक बाऊल घ्यायचा आहे. बघा, याप्रमाणे भिजवलेला साबुदाणा एक बाऊल मी मिक्सरच्या भांड्यात ओतून घेतलेला आहे आणि त्याच बाऊलने एक बाऊल मी वरी तांदूळ घेतले आहे. याप्रमाणे वरी तांदूळ घालून घ्या आणि त्याच बाऊलने अर्धा बाऊल आपल्याला दही घालायचं आहे. फ्रेश दही घ्या आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरचं भांडं आपण मिक्सरला लावून बारीक पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आता याप्रमाणे आपण बारीक पेस्ट तयार करून घ्याय घ्यायची आहे. एकदम बारीक पेस्ट करून घ्या आणि त्यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण आपण दही घातलं आहे त्यामुळे व्यवस्थित बारीक होईल. याप्रमाणे बारीक करून झाल्यानंतर आपण ते चमच्याच्या साहाय्याने एक मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपलं फेटून झालेलं आहे. आता आपण डोसे तयार करूया. तर डोशासाठी मी नेरलेपचा तवा किंवा डोशाचा तवा तुम्ही घेऊ शकता. तो गरम करायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक चमचा डोसा टाकून असं गोल गोल फिरून पातळ असा डोसा तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हा डोसा फ्राय करून घ्याय भाजून घ्यायचा आहे. आणि एक मिनिटांनी आपल्याला त्याच्यावर तूप किंवा शेंगदाण्याचं तेलही तुम्ही टाकू शकता आणि त्याच्यावर लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि लालसर रंगावरती आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. याप्रमाणे लालसर झालेला आहे. खालची भा खालचा भाग लालसर झाला पाहिजे, म्हणजे आपला डोसा कुरकुरीत असा तयार होईल. याप्रमाणे अलगद असा तो निघून येईल. याप्रमाणे आपला डोसा तयार झालेला आहे. याप्रमाणे डोसा आणि ही चटणी तुम्ही नक्की करून पहा. ही चटणी मी शेंगदाणा, खोबरं आणि मिरची घालून केलेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. आता आपण चटणीसाठी ओलं खोबरं घेतलं आहे. ओलं खोबऱ्याचे तुकडे घेतलेत, दहा बारा ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतले, तीन मिरच्या घातल्या आहेत, जिरं एक टीस्पून घातलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट मी दोन टेबलस्पून घातले आणि चवीनुसार मीठ घातले अर्धा टीस्पून आणि एक टीस्पून मी साखर घातली आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ही याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याप्रमाणे आपली चटणी तयार झालेली आहे.